नाशिक रोड येथील सारजी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मागील दहा दिवसांपूर्वी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या. ज्या विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण चांगल्या प्रकारचे गुण मिळवले अशा बारा मुलांना प्रत्येकी दोन हजार रुपये देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यास बिझनेस बँकेचे संचालक अशोक तापडिया, शिवराय सेवक संदीप डुंबरे, संजय कीर्तने हे उपस्थित होते. सारजी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रत्येकी बार बारा मुलांना प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात आले. संदीप डुंबरे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना मार्गदर्शन केलं.
माझं परमभाग्य की गेल्या आठवड्यात जी आपण सराव परीक्षा घेतली त्यात मला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. तुमची तगमग, तुम्ही केलेला सराव वगैरे सगळं बघितलं, आमचे विद्यार्थी दशेतले दिवस आठवले. सारजी या नावाबद्दल मला मुख्य आकर्षण असं वाटलं की आपण असं म्हणतो ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीशी एक स्त्री असते. जशी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबांच्या फुले, सावित्रीबाई फुले, त्यानंतर घटना सम्राट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी रमाई माता आंबेडकर आणि या स्वराज्याला आकार देणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पाठीशी राजमाता जिजाऊ. तर ह्या तीनही पुण्यस्त्रोत माता म्हणजे ज्यांच्या प्रेरणेनं इतिहास घडला, ह्या अशा सर्व मातांचं एकात्मतेचं प्रतीक म्हणून ह्या नावाचं, ह्या पुण्यमातांच्या नावातलं पहिलं अद्याक्षर सावित्रीबाई फुलेंच्या नावातला सा, रमाई मातेच्या नावातला र आणि जिजाऊ मातेच्या नावातला जी घेऊन एकात्मतेचा संदेश देणाऱ्या नावाला अनुसरून सारजी बहुउद्देशीय संस्थेची स्थापना आमचे प्रशांत भाऊ रोकडे, राहुल भाऊ असतील, या समस्त मंडळींनी केली. ही एकात्मता खरं तर नुसती तरुणांचं संघटन व्हायला पाहिजे, पण छत्रपती शिवरायांचा एक विचार आहे की तरुणांचं मजबूत संघटन उभारायचं असेल तर त्याला ज्येष्ठांचं मार्गदर्शन हवं असतं. आणि छत्रपती शिवरायांनी नेहमी मोठ्या लोकांचं मार्गदर्शन घेतलं. आज तुम्हाला जितके काही थोर मोठे लोक दिसतात ते सर्व मार्गदर्शनावर पुढे आले. आमच्या सारजी बहुउद्देशीय संस्थेचं भाग्य थोर की आज आम्हाला ते आम्हालाही मार्गदर्शन करतील आणि तुम्हालाही मार्गदर्शन करतील. मी फक्त जाता जाता तुम्हा सर्वांना एवढंच सांगेन की तुम्ही आता शालांत परीक्षेतल्या जीवनातल्या शालांत जीवनातल्या सर्वोच्च परीक्षेची तयारी करत आहात आणि हे तुमचं एक ध्येय आहे की मला दहावीची जी परीक्षा आहे चांगल्या मार्कानं उत्तीर्ण व्हायची, बरोबर आहे ना?
संस्थेचा निर्माण हे एका गरीब वस्तीतनं झालेलं आहे.
ज्या वेळेला संस्थेचं उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवली की आम्ही परिसरामध्ये जेव्हा आमच्या परिसरातील जे विद्यार्थी दशेतील मुलं होते लहान लहान, त्यांच्यासोबत जेव्हा शैक्षणिक उपक्रम आम्ही घेत होतो, त्या निमित्तानंच आम्ही ही संस्था एक राज्यस्तरावर जावं या निमित्तानं आम्ही तिचं रजिस्ट्रेशन केलं. त्या निमित्तानं आम्ही स दरवर्षी विद्यार्थ्यांसोबत वेगवेगळे उपक्रम घेतले. त्यांचे करिअर मार्गदर्शन असेल, त्याच्यानंतर त्यांचं गुणगौरव असेल, वेगवेगळ्या विद्यार्थी स्पर्धा परीक्षा असतील, त्यानंतर निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, त्याचबरोबरीने परिसरातील नाशिक रोड परिसरातील आरोग्यावरती आरोग्यासाठी आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, अनाथ आश्रम अनाथ आश्रमातील मुलांसोबत त्यांच्या त्यांच्यासोबत एक उत्सव म्हणून एक एक दिवस साजरा वाढदिवस म्हणून साजरा केलेला आहे. त्यानंतर आपल्या वृद्ध आश्रमामध्ये पण आम्ही त्या वृद्ध आईवडिलांसोबत आम्ही त्या ठिकाणी मा आमच्या संस्थेच्या काही पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस आम्ही त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यानंतर वाढदिवस म्हणूनच आम्ही वृक्षारोपण ही सुद्धा एक निसर्गाला राखेल अशी उपक्रम आम्ही घेत असतो. आणि.
तर या स्पर्धेच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला नक्की लक्षात येते की आपल्याला पळायचं आहे आणि त्याच्यासाठी मग काय करतो आपण? अभ्यास म्हणजे फक्त शाळेत येऊन अभ्यास करणे एवढंच नसतं, तर आपले प्रथम गुरु, सगळ्यात प्रथम गुरु कोण आहे आपले, कोणी सांगू शकेल? Very good. आपले प्रथम गुरु आहे आपली आई, जिने आपल्याला बोलणं शिकवलं, जिने आपल्याला एक समज दिली. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये माता या शब्दाला आणि ह्या व्यक्तिमत्वाला किती महत्व आहे, तर आपण पूर्ण भारत देशाला भारत माता म्हणतो, गाईला गौ माता म्हणतात. आणि आपण अशा या संस्कृतीमध्ये जेव्हा जन्म घेतलेला आहे आणि आत्ताच आपण एक संविधानातले जे काही वाक्य वाचले, तर ह्या देशाचं मी रक्षण करेल इथपर्यंत आपली मजल जाणार आहे.
या कार्यक्रमास अध्यक्ष प्रशांत रोकडे, रोहित भटांगे, सुशांत भोसले, राहुल साळवे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.